नमस्कार, आज आपण इथे चटपटीत आणि अगदी झटपट तयार होणारं टोमॅटोचं सार बनवणार आहोत. एखाद्या दिवशी वरण आमटीचा कंटाळा आला असेल तर अगदी पटकन काहीतरी चटपटीत खावंसं वाटत असेल तर हे टोमॅटोचं सार तुम्ही नक्की बनवून बघा. खूप छान चविष्ट असं हे टोमॅटोचं सार तयार होतं. तर हे टोमॅटोचं सार बनवताना टोमॅटो आपण बिलकुल इथे वाफवून घेतलेली नाही आहेत. तर इथे आपण हे टोमॅटोचं सार अगदी झटपट तयार होणारं बनवणार आहोत. खूप छान चविष्ट असं हे टोमॅटोचं सार तयार होतं. स्वच्छ धुवून घेतलेली दोन टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो आपण छान तुकडे करून घेणार आहोत. टोमॅटो छान लाल बुंद घ्या, म्हणजे टोमॅटो साराला छान रंग येतो. तर इथे एक वाटी आपण ओलं खोबरं घेतलं आहे, सात ते आठ लसूण पाकळ्या, एक चमचा धणे आणि इथे दोन टोमॅटो घेतलेले आहेत तुकडे करून. आता इथे एक चमचा आपण लाल तिखट घेतलेला आहे आणि एक चमचा आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे रंग खूप छान येतो. तर इथे पाण्याचा वापर न करता पहिले आपण असंच वाटून घ्यायचं आहे, कारण पाणी टाकल्यानंतर कधीकधी मिक्सरच्या भांड्यामधून पाणी सर्व बाहेर येतं. तर आपण इथे आता प्रथम थोडंसं सुकं असं वाटून घेतलेलं आहे आणि आता थोडंसं पाण्याचा वापर करून हे वाटण छान एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपण साधारण थोडं पाणी ओतून आता हे वाटण छान आपण बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे वाटण छान तयार करून झालेलं आहे. इथे पाहू शकता अगदी बारीक असं वाटून झालेलं आहे. एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि बारीक ठेचून घेतलेलं लसूण, चार ते पाच लसूण पाकळ्या छान ठेचून घेतलेले आहेत. लसूणचा रंग बदलेपर्यंत लसूण छान आपण परतवून घ्यायचा आहे. लसणामुळे ह्या टोमॅटोच्या साराला खूप छान अशी चव येते. तर अगदी खरपूस छान तळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आता इथे लसणाचा रंग बदललेला आहे आणि आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण आता ह्या लसणीवर छान परतवून घ्यायचं आहे. तर जे आपण टोमॅटो आणि खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं ते आता लसूणवर छान परतवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे वाटण छान परतवून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये तुम्हाला कितपत हे सार घट्ट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. तर इथे अगदी आपण दोन वाट्या पाण्याचा वापर केलेला आहे आणि तीन ते चार इथे कोकम घेतलेले आहे. तुम्हाला जर प-, जास्त आंबट नको हवं असेल तर इथे कोकमचा वापर नाही केला तरीसुद्धा चालेल. टोमॅटो फारसे आंबट असतील तर इथे कोकमचा वापर करू नका. टोमॅटो जर आंबट नसतील तर अगदी एक दोन कोकमचा वापर करा, म्हणजे हे सार खूप छान असं तयार होतं. तर अगदी इथे आपण आता छान या टोमॅटोच्या साराला उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे पाहू शकता इतपत आपलं हे सार छान आपण घट्ट असं ठेवलेलं आहे. तर इथे आता आपण चवीनुसार मीठ मीठ टाकल्यानंतर आता टोमॅटोच्या साराला छान एक उकळी येऊ द्यायची आहे.
तर हे टोमॅटोचं सार तुम्ही नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. खूप छान चविष्ट असं हे टोमॅटोचं सार होतं. अगदी वरण आमटीचा कंटाळा आला तर हे सार तुम्ही नक्की बनवून बघा. अगदी वाफाळलेला भात आणि गरमागरम असं टोमॅटोचं सार, खूप छान चविष्ट असं हे टोमॅटोचं सार तयार होतं. तर इथे आता छान एक उकळी आलेली आहे टोमॅटोच्या साराला. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीरीमुळे खूप छान असा टोमॅटोच्या साराला स्वाद येतो. तर इथे पाहू शकता आपलं हे टोमॅटोचं सार अगदी छान तयार झालेलं आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि टोमॅटोचं सार आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर हे टोमॅटोचं सार अगदी झटपट तयार होतं आणि खूप छान चवीला तयार होतं. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.